ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात 5,500 कंपन्या आहेत. परंतु मित्रांनो, आपल्याला कोणी कोणी काही सांगतं की बाबा ह्या कंपनीचा शेअर्स घ्या, तर ह्या कंपनीच्या शेअरची किंमत कमी आहे म्हणून घ्या, किंवा कोणतंही कारण सांगून, म्हणजे एखाद्या पेपरमध्ये येतं किंवा एखाद्या एखाद्या चॅनलवर दिसतं की बाबा ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, म्हणजे ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, ही कंपनी गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही, तर हे असं सांगितलं जातं, परंतु त्याचं कारण हुडकण्याचा प्रयत्न होत नाही. परंतु आपण आपल्या शेअर बाजारातील सुमारे 5,500 कंपन्या जरी असल्या तरी आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य किंवा आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपन्यांचे आपण क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत. तर त्या व्हिडिओत काय असतं, तर ती कंपनी फक्त योग्य आहे, परंतु ती का योग्य आहे याचे विश्लेषण आपल्या व्हिडिओमध्ये केलेले असते. आणि ते विश्लेषण म्हणजे ते व्हिडिओ कसे असतात, तर त्या व्हिडिओमध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे तर का आहे, अयोग्य आहे तर का आहे आणि उत्तम आहे तर का आहे, असे एक विश्लेषण असते. तर मित्रांनो, मी एक काही दिवसांपूर्वी GMDC म्हणजेच गुजरात मिनरल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा अभ्यासाचा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी HBL Engine ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण HBL Engine ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवत आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना 6 मुद्दे बघणे गरजेचे असते. त्यातील पहिला मुद्दा म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आपण आज ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे HBL Engine. तर मित्रांनो, HBL Engine ही कंपनी बॅटरीज ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, HBL Engine ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Exide Industries, Amara Raja, Eveready, High Speed Energy, Indo National. मित्रांनो, HBL Engine ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, तसेच अजूनही स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा किंवा तुम्हाला आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 26 सप्टेंबर 2025 आणि आज HBL Engine ह्या कंपनीचा एक शेअर्स 835 रुपये 65 पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, HBL Engine ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 914 रुपये 35 पैसे व 52 वीक लो किंमत आहे 405 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास HBL Engine ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे 249 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास HBL Engine ह्या कंपनीचा एक शेअर्स 15 रुपये ह्या 5 वर्षातील कमीत कमी किमतीला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास HBL Engine ह्या कंपनीचा शेअर्स 10 वर्षातील सर्वात कमी किंमत म्हणजे 11 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीची सर्वच्या सर्व म्हणजे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर HBL Engine ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 23,163 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, HBL Engine ह्या कंपनीला 2025 साली 262.57 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 262.66 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2023 साली 97.9 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2022 साली 92.83 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2021 साली 12.38 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, HBL Engine ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा HBL Engine ह्या कंपनीत 59.11% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था आणि त्यांचा हिस्सा HBL Engine ह्या कंपनीत 4.83% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा HBL Engine ह्या कंपनीत 0.36% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण HBL Engine ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, HBL Engine ह्या कंपनीला 2021 साली 12.38 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 262.57 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच नेट प्रॉफिटमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. त्यामुळेच HBL Engine ह्या कंपनीचा एक शेअर जो 2 वर्षापूर्वी 249 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 15 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 11 रुपयाला मिळत होता, तोच HBL Engine ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला सुमारे 835 रुपये 65 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय तर HBL Engine ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 249, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत आपल्या ऐपतीनुसार कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर HBL engine ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 249 रुपये, 5 वर्षापूर्वी 15 रुपये, 10 वर्षापूर्वी 11 रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 835 रुपये 65 पैसे झालेले आहेत. म्हणजे बघा मित्रांनो, HBL engine ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी फक्त 11 रुपये जर गुंतवले असते तर त्याचे आत्ता 835 रुपये झालेले आहेत. म्हणजेच 11 रुपयाचे 835 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की HBL engine ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 59.11 म्हणजे अतिशय उत्तम आहे. 59.11% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जी कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्या कंपनीत मालकाचा म्हणजेच प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर मित्रांनो, HBL engine ह्या कंपनीत ते 59.11% म्हणजे अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण HBL engine ह्या कंपनीच्या अभ्यासाचे निष्कर्ष बघितले. त्यातील सर्वात महत्त्वाचा तिसरा निष्कर्ष म्हणजे ह्या कंपनीत निष्कर्ष क्रमांक 3 म्हणजे काय आहे तर HBL engine ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. तसेच प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक म्हणजे 59.11% म्हणजे उत्तम आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, कोणतीही किती जरी उत्तम कंपनी असली तरी त्यात 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा निगेटिव्ह बातम्या, जागतिक मंदी ह्या कोणत्याही निगेटिव्ह कारणांमुळे त्या शेअर्समध्ये जर पडझड होत असेल म्हणजे तो शेअर्स 52 वीक हायपासून खाली येत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी अतिशय सुवर्ण संधी असते. तर मित्रांनो, लक्षात घ्या, HBL engine ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे, परंतु त्यात 52 वीक हायपासून जेव्हा जेव्हा मंदी येईल म्हणजे 52 वीक हाय किमतीपासून जेव्हा जेव्हा तो शेअर्स खाली येईल तेव्हा तेव्हा त्या शेअर्समध्ये टप्प्याटप्प्याने सध्या तरी गुंतवणूक करण्यास, आपल्या ऐपतीप्रमाणे गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नाही. HBL engine ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, HBL engine ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी सर्व कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना, मित्रमैत्रिणींना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.